निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. राज, रोज तुमची पूजा करून दिवसाची सुरुवात करतो. तुमची पूजा केली की मनगटात बळ येते. पण राज, काय चाललंय आजकाल? पेपर उघडला की शेतकऱ्यांची आत्महत्या, मुलीवर बलात्कार, दहशतवादी हल्ला, पिकाला भाव नाही, असंच समधीकडे चालू आहे. शिवाजी परत जन्माला आला पाहिजे असं सगळ्यासनी वाटतंय. पण तुम्ही जन्माला येऊन तरी आता काय उपयोग? आमचाच जन्म या युगात झाला नसता तर लई बरं झालं असतं.
या मंगळागौरीच्या निमित्ताने संपूर्ण परिवार एकत्र येत असतो.
त्यापेक्षा तुमच्या काळात जन्मलो असतो तर हिंदवी स्वराज्यासाठी की आम्ही या काळात जन्माला आलो.
याच्यामध्ये या यात विविध गाणे, खेळ खेळले जातात.
जाऊ द्या महाराज, हे असंच चालू राहणार.
त्यानंतर सर्व महिलांना हळदी कुंकूचा काय हळदी कुंकूचा कार्यक्रमही सुद्धा घेण्यात येत असतो.
पण माझी पूजा आणि तुमच्या चरणाची प्रार्थना कवा थांबायची नाही. जय भवानी. शिवरायांचे आठवावे.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती भवानी.
निष्ठुर शासन मुर्दाबाद, निष्ठुर शासन मुर्दाबाद, निष्ठुर शासन मुर्दाबाद, निष्ठुर शासन मुर्दाबाद. येसाजी,
अ, अ, क- क- काय काय झालं राज?
येसाजी, पाहिलं नाही तुम्ही कोण कसे तमाशे करून जातात इथे ते? दगड, फक्त दगड बनवले लोकांनी आम्हाला. कुणीही यावं आणि या दगडावर बूट टेकून बसावं, हीच लायकी आमची या महाराष्ट्रात.
महाराज, महाराज, लोक लईच डांबी झाले ती. जिथं तिथं दिसता आपल्या नावाचा वापर करत्यात आणि स्वार्थ साधून घेत्यात बघा.
येसाजी, अरे आम्हाला शेंदूर फासून देव बनवलं याने, पण त्या शेंद्राच्या आतला दगड तर बदलत नाही ना. यासाठी का आम्ही इथे स्वराज्याचा अट्टहास केला होता? आठवा, आठवा ते दिवस.
इथल्या रयतेला हक्काचं छत्र मिळावं, माणसाचं माणूसपण अबाधित राहावं म्हणून तर हा संकल्प केला होता ना आम्ही.
होय महाराज, होय. अहो चार चार पाचशाही नाडलं होतं या महाराष्ट्राला. शेतात उभी पिकं कापली जात होती. सहज घराबाहेर पडलेली तरणी ताटी पोरं यवनाच्या वासनेची बळी पडत होती. तवाच तवाच या लोकांनी स्वातंत्र्याचा सूर्य दावला तुम्ही. होय महाराज.
या काळात यवनांकडून आमच्या आया बहिणी लुटल्या जात होत्या आणि आजही आमच्या लेकी सुनांची अब्रू अशीच चार चौघात लुटली जाते. पण उघड्या डोळ्यांनी बघणाऱ्या या भेकडांमधून आज कुणीही इथं शिवाजी होत नाही. द्रौपदीची अब्रू रक्षणारा कुणी कृष्ण इथं दिसत नाही. हेच अधम कृत्य करणाऱ्या दुःशासनांचे आम्ही काय हाल केले होते आठवा, आठवा तो रांझाचा पाटील. जगदंब. येसाजी, आमचा शिवशाहीचा शिरस्ता आज या लोकशाहीत का दिसत नाही?
जी कसा दिसेल महाराज? आज इथलं लोकच भिवून चिडी चूप आहेत बघा. नाव नुसतं लोकशाही. लोकांच्या हातात काय आहे महाराज? काय बी नाही.
पण ही परिस्थिती ओढवली कशामुळे?
अहो आळशी आळशी झाल्यात लोक, आळशी. त्यासनी वाटतं एकदा आपण काय एखादा नेता निवडून दिला की समजा परिवर्तन त्यांनाच करावं, आपली काय बी जबाबदारी नाही असं वाटतं ह्यासनी.
नाही नाही येसाजी, हा आळस नव्हे. लोकांना मुळात हे राज्य आपलं वाटत नाही. ही चूक राज्यकर्त्यांची. त्यांनी हा आपलेपणा कधी निर्माणच केला नाही. आमच्या शिवा काशीदानं, तानाजी बाजीप्रभूनं जीवाचं बलिदान दिलं. प्रतापराव गुजरांनी यवनी फौजेच्या वणव्यात स्वतःला झोकून दिलं. कशासाठी? ही भूमी त्यांना आपली वाटत होती म्हणून. आपणच या भूमीचं रक्षण केलं पाहिजे ही जिद्द प्रत्येकाच्या मनात जिवंत होती.
होय महाराज, पण आज आज तेच होईना नव. इथं राजरोस अतिरेकी घुसत्यात आणि लोकांचं मुडदं पाडत्यात आणि हे चाकरमानी ते मुडदं वलांडून हापिसात जात्यात.
दहशतवादाचा हा प्रश्न सोडवायला राज्यकर्त्यांची मानसिकता कणखर हवी असाची.
होय.
पोकळ निषेधाच्या घोषणा देऊन हे प्रश्न सुटणार नाहीत. आमच्या राज्यकालात चालून आलेला तो अफजल खान एक दहशतवादीच होता ना? आम्ही कसा सोडवला तो प्रश्न? स्वाभिमान, अंगार, किती विश्वासानं बोललो होतो हे शब्द आम्ही, पण कुठाय तो स्वाभिमान? भर चौकात लेकी बाळींची अब्रू लुटली जात असताना हा अंगार कुणाच्याही डोळ्यात उफाळत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या समोर होताना ही अस्मिता सळसळत नाही. राज्यकर्त्यांच्या मागे मेंढरासारखं फिरताना यांना लाज शरम वाटत नाही.
ही ही अशी दुरावस्था महाराष्ट्राची, माझ्या महाराष्ट्राची. आणि ही दुरावस्था केली कुणी? या लोकांच्या नाकर्तेपणाने. ज्या मनगटात कर्तृत्वाच्या तलवारी सावराव्या तेच हात ढेकळाप्रमाणे आभाळाकडे पसरून हे फुकाचा गजर करता आहेत. राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. अरे कशासाठी जन्माला या? याच हातांच्या मुठी वळवून तुम्हीच शपथ का घेत नाही तुमच्यातला एखादा शिवबा घडवण्याची? ह्या शपथ या देशाचा स्वाभिमान हरवेल असं कोणतंही कृत्य आपण करणार नाही. ह्या शपथ आपल्या अन्नदात्याला, शेतकरी कष्टकरी वर्गाला कसलीही तोशिश देणार नाही. अरे घ्या शपथ. मी तुमच्याशी बोलतोय, अजूनही मला दगडी पुतळा समजून तुम्ही दगडासारखं राहू नका. घ्या शपथ. होय महाराज, आम्ही शपथ घेतो, आम्ही शपथ घेतो. घ्या शपथ, शपथ घ्या. लेकी सुनांच्या अब्रूचं रक्षण करण्यासाठी आम्ही सदैव कटिबद्ध राहू. देशाच्या संविधानाचा मान सन्मान अबाधित ठेवू. राजकारणात कुठलीही लाचारी न पत्करता सेवा भावनेतून नित्य समाजकारण करू. घ्या शपथ. आम्ही शपथ घेतो. शाबास. आजची ही तुमची जागृती जागरूकता उद्याची पहाट आणेल. निश्चय करा, आपलं प्रत्येक पाऊल इथं साकारेल सामर्थ्यशाली महाराष्ट्र. बोला हर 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 हर.
किंवा आम्ही जे सादरीकरण लोकांच्या माध्यमातून आम्ही दाखवत आहोत, यामध्ये यामध्ये अडचण असा आम्ही प्रतिसादाचा बोध देत आहोत की जे राज्यकर्त्यांमागे शंड होऊन फिरणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी पण एक मार्गदर्शनाचा एक कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर यामध्ये जे आपल्या आया बहिणींवरती शिवकालीनमध्ये जे अत्याचार होत होते आणि आताच्या काळामध्ये जो अत्याचार होतोय, यामधली सरकार आणि त्यामधल्या सरकारीमध्ये किती फरक होता तो रांजादा पाटील त्यामधील तो दाखवलेला आहे. तर यामधला आमचा हा बोध आहे. तर हा सर्वात जास्ती लोकांनी येऊन या ठिकाणी आपण भेट द्यावी, बघावा आणि त्याला प्रतिसाद म्हणून स्वतः अवलोकन करावं अशी आमची मना मनाची इच्छा आहे की आम्ही जे दाखवतो ते सादरीकरण करतो ते मनापासून करत आहोत. तर तुम्हीही ते मनापासून कार्य घडवा आणि स्वतःमध्ये या आणि ते करत राहा की ते जेणेकरून कोणीही अधर्मी माणूस आपल्या त्यांचा अत्याचार करणार नाही व त्यांना क्लासिफाईडमध्ये आपण ते करणार व त्यांना अत्याचारापासून रोखण्यासाठी त्यांना डान्स तर तुम्ही शिकवाच, पण त्यांना जे हातबद्दे ते लटबद्दे तलवार हे पण त्यांना शिकवा की हत्यार कशा पद्धतीने चालवायचे, की समोरचा माणूस आपल्यावरती धावून येईल तर त्यांना कशा पद्धतीने आपण वाचवणार आणि आपलं स्वतःचं रक्षण कशा पद्धतीने करणार, तर हे सुद्धा आपण आपल्या लेकींना शिकवायचं आहे. हे आम्ही सर्वस्वी या माध्यमातून नऊ मिनिटाचा कार्यक्रम आहे. ह्या नऊ मिनिटाच्या कार्यक्रमामधून आम्ही सर्वसाधारण पद्धतीने सादरीकरण करत आहोत. आमची तळतळीची विनंती आहे, या बघा आणि यातून बोध घ्या आणि आपल्या लेकीबाईंना आपण काय करतोय हे बघण्याचं एक सोयीस्कर पद्धतीने त्यामध्ये आम्ही नमूद केलेलं आहे. आणि यावरतून दुसरं माध्यम म्हणजे आपलं सोशल मीडिया, याच्यापासूनही बऱ्याचशा घटना घडत आहेत. तर सोशल मीडियावरती आपल्या लेकींना कधी द्यायचं आणि काय द्यायचं हेही आपण बघायचं आहे. तर हे आपण बघा आणि हे आमचे म्हणणे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.